सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. ससे भाऊ आमचे तिकडे बघा निवांत बसलेले आहेत आणि ह्या दोघांची काय चालू आहे मस्ती. तर गादी टाकली त्यांना एक जुनी अशी बसायला, तर फाडायला लागले दोघं मिळून. चला आत्या काय बनवतात बघूया आज नाश्त्याला. आत्या आज काय नाश्त्यामध्ये?
आ? आज गुळाची पोळी बनवते.
तर आत्या गुळाची पोळी बनवायला लागल्यात आम्हा दोघींना नाश्ता.
आज नाश्त्याला तूप लावून.
हां, चपात्या करून झाल्या अशा मस्त इकडे झाकून ठेवल्यात आणि त्यातलेच एका चपातीचं पीठ ठेवलं होतं, तर गुळ घेतलाय, खिसून घेतलाय हा गुळ आणि जी आपली चपातीची कणिक आहे ती आत्याने अशी घेतली. आता छान बघा असा हुंडा, थोडंसं काय करायचं, कणिक जास्त घ्यायची म्हणजे गुळ कसा होतो असा बाहेर येत नाही.
गुळाची तूप.
तर हे बघा आत्याने किती मस्त असं फिरवून घेतलंय.
आज काय?
आत्याच्या हाताची मस्त अशी गावाकडच्या पद्धतीची गुळपोळी आहे का नाही आत्या?
हा, आज काय तूप लावून गुळ पोळीच खायची.
हा बघा आत्यामध्ये मस्त तूप लावून गुळपोळी खायची आहे. तर हे बघा असं आता आत्याने सुरुवात केली लाटायला. इकडे काय केलंय मी, तुपाचा जो डबा आहे ना तो वरती ठेवला हे करायला, तूप गरम करायला ठेवले. काय होतं थंडी खूप आहे त्याच्यामुळे आळलंय. मी गुळ खिसून घेतलेला होता आणि हे केलंय, त्याच्यात आत्याने भरलाय, सुरुवात केली छान लाटायला. थोडी जाडसरच नंतर ठेवायची. तर चला तुम्हाला नंतर आहे ना लाटून झाले दाखवते काय होते आत्या.
फुगती मग फुगती जाड केल्यावर शिजवलीसाठी.
हां झाली का आत्या लाटून?
झाली की.
हे बघा आत्याने किती सुंदर मस्त अशी सगळीकडून लाटली. थोडीशी आहे जाडसर पण अशीच करायची असते आहे का नाही आत्या?
हं.
तर आपण आता काय करूया, तवा गरमच आहे, मी आधी चपात्या बनवून घेतल्यात आणि मी हा मुद्दा म्हणूनच तवा केलेला आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते कारण चपात्या चिटकत नाहीत. काय करतात ते वरून तूप लावता का, थोडंसंच हे करा नाही तर उचलताना खाली हे करा. आत्या तव्यात तूप टाकायला लागल्यात आणि टाकली आपली गुळाची पोळी मस्त अशी तव्यात. आता संक्रांत जवळ आली आहे, तुम्हाला मी तिळाच्या पोळ्या पण करून दाखवेल आत्यांच्या पद्धतीची आहे का ना आत्या?
हं.
आमच्याकडे तीळ आहेत रानातले, मग त्याच्या पोळ्या करून दाखवेन तुम्हाला मी. थोडंसं जाळी का दूर व्हायला लागलाय. तर छान अशी आता सगळीकडून हे झाली आहे. आता हिला तूप लावून छान अशी भाजायची. थांबा आत्ताच नका टाकू. हे बघा छान असं आत्याने तूप लावले आणि मस्त भाजायला लागली आरावरती. जास्त जाळ बघा फुगली ती केवढी, थोडीशी जाडसर केल्यामुळे फुगली का नाही आत्या?
हं.
थोडा गुळ इकडून असा मस्त बाहेर आलाय. कसली गरमागरम भारी अशी वास मस्त यायला लागलाय गुळाचा, काळा गुळ आहे. तर कशी वाटली मग आत्याने केलेली गुळाची पोळी कमेंट्समध्ये नक्की सांगा, आहे का ना आत्या?
हं. उद्या करायची सांजुऱ्याची.
हे बघा मस्त अशी गुळाची पोळी. आत्या मग बोलवा सगळ्याला नाश्त्याला,
हं? या नाश्ता करायला समजीजण गुळाची पोळी खायला या.
गुळाची पोळी आहे का नाही?